माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक, माजी खेळाडूंसह स्थानिकांचा नगरपालिकेवर धडक मोर्चा. तर यंग नॅशनलचे काम चालू करा, अन्यथा ठिय्या आंदोलन करणार, मुख्याधिकाऱ्यांना माजी उपनगराध्यक्षांचा इशारा. बघा सविस्तर NEWS NMP.
आपको 8 दिन में, ये ऐसे ही नहीं है, 100% बोले तुम्हारा 100% 8 दिन में काम चालू कभी नहीं हुआ, हम ऊपर को बैठने वाले हैं।
नमस्कार मिशन NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती जोर्वे नाका परिसरातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापासून संगमनेर शहरातील जोर्वे नाका या ठिकाणी यंग नॅशनल ग्राउंडचा मुद्दा हा चांगलाच गाजलेला आहे. विशेष म्हणजे यंग नॅशनल ग्राउंडच्या नावाने 1 कोटीचा निधी देखील आला असल्याची माहिती काही महिन्यापूर्वी आमदार सत्यजित तांबे यांनी माध्यमांशी बोलताना संगमनेरच्या जनतेला दिली आहे. त्यातच यंग नॅशनल ग्राउंडचे भूमिपूजन देखील केले गेले आणि कामाला सुरुवात देखील झाली. मात्र काही दिवसातच सुरू असलेले काम बंद करण्यात आले आणि काम बंद झाल्यानंतर आरोप प्रत्यारोप, राजकारण, समाजकारण अशा विविध गोष्टीचा सामना हा सर्वसामान्य नागरिकांना आणि खेळाडूंना करावा लागला. त्याचाच एक भाग म्हणून आज संगमनेर शहरातील प्रभाग क्रमांक 14मधील स्थानिक नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष वसीम नूरमहम्मद शेख, माजी नगरसेवक रिजवान मंत्री, सामाजिक कार्यकर्ते अवेश खान, माजी खेळाडू इकरार शेख, सलीम युनुस, अनिस शेख, अखिल गनी, असलम सय्यद, इरफान मस्तान, आरिफ सय्यद, बालम पठाण, मुख्तार मनियार, रईस नवाब, शहबाज इब्राहिम खान, त्याचबरोबर अनिस सय्यद, रफिक शेख, अमजद पठाण, समीर भाईजान, शहबाज शेख, बाबाभाई, आबिद पठाण, शोएब खान, सामाजिक कार्यकर्ते तथा उम्मत फाउंडेशनचे मुजीब खान उर्फ लालाभाई यांसह उम्मत फाउंडेशन आणि वसीमभाई मित्रमंडळांचे सहकारी व युवा कार्यकर्ते, स्थानिक नागरिक यांचा धडक मोर्चा आज संगमनेर नगरपालिकेवर धडकला. पालिकेचे मुख्याधिकारी यांना आलेल्या 1 कोटी निधीचा जाब विचारण्यात आला. सदरचे काम बंद का झाले असा सवाल देखील यावेळी माजी उपनगराध्यक्ष वसीम नूरमहम्मद शेख आणि माजी नगरसेवक रिजवान मंत्री यांनी विचारला असता येत्या 8 दिवसात यंग नॅशनल ग्राउंडचे काम सुरू करू असे मुख्याधिकारी यांच्याकडून उत्तर मिळाले आहे. परंतु माजी उपनगराध्यक्ष वसीम नूरमहम्मद शेख यांनी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदासजी कोकरे यांना तुम्ही 8 दिवसात काम चालू करा, अन्यथा नका करू, आता सुरुवात करून काम मार्गी लावा, अन्यथा 8 दिवसात काम सुरळीत न झाल्यास आता तुमच्याच दालनात तीव्र स्वरूपाचे ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा थेट इशाराच यावेळी दिलेला आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष वसीम नूरमहम्मद शेखसह माजी नगरसेवक रिजवान मंत्री, आवेज खान, मुजीब खान उर्फ लालाबाई यांसह माजी खेळाडू, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
यंग नॅशनल प्लेग्राऊंडचं ऑफिशियल काम आपण सुरू केलं नगरपालिकेमार्फत. आमच्या नेत्या युवा आमदार बाळा सत्यजित तांबे यांच्या निधीतूनच चालू झालं होतं. आम्हाला त्यांचा पण फोन आला होता, तुम्ही रिमार्किंगला आले तिथं ग्राउंडला, तिथले स्थानिक नागरिक आणि काही खेळाडू, तुम्ही पण होते बहुतेक साहेब ना, त्यांनी काही सूचना, काही बदल तुम्हाला सुचवले ग्राउंडबद्दल की थोडं असं करा, कारण स्थानिक लोक होते, खेळाडू होते तिथले, जे लोक खेळतात तिथं लहान मुलं, त्यांनी काही सूचना मांडल्या होत्या, किरकोळ बदल होते ते. तर काम तर तेव्हा सुरू झालं होतं, कारण तेव्हा तर तुम्ही काय बोलले नाही आम्हाला की हे बदल आहे तर एस्टिमेट वगैरे चेंज करावं लागेल, असं तेव्हा तुम्ही बोलले होते का आम्हाला? नाही बोलले होते. तुम्ही काम सुरू केलं ते चांगलं 8-10 दिवस ते काम खाली बेसिक ते काम सुरू पण झालं आणि अचानक 8-10 दिवसानंतर काम बंद पडलं. आम्ही साहेबांना, सीओ साहेबांना तोंडी विचारलं होतं की साहेब का काम बंद पडलं, तर साहेब आम्हाला बोलले की एस्टिमेटमध्ये थोडा बदल झाला, तुम्ही काम थोडा बदल सुचवले, काय चेंजेस तुम्ही ग्राउंडच्या संबंधित सुचवले म्हणून ते परत आम्हाला रिवाईज करावं लागेल, बरोबर ना? तर मग 4 महिने झाले अजून रिवाईज झालेले नाही, काम अजून परत पूर्व सुरू झाले नाही, ते काम अर्धवट अवस्थेत आहे, तिथं अपघात होण्याची शक्यता आहे. आणि आम्ही समाजकारणात आहे आणि आम्ही सामाजिक कामामध्ये कुठल्याही अधिकाऱ्यांसोबत अशी ब्लॅकमेलिंगचे राजकारण आम्ही करत नाही. पण काही लोक तिकडे म्हणतात आम्ही बंद पाडलं, तोंडी काहीतरी बालिशपणा लावलाय. तर आम्हाला इथं आम्ही तोंडी तर साहेबांशी आमच्या 2-3दा भेट झाली होती, तर आम्ही विचारलं होतं, तर ते म्हणे प्रोसिजरला काम सुरू होणार आहे, पण अजूनही काम सुरू झालं नाही. त्याला काय तुम्हाला तात्विक अडचणी आहे ते तुम्ही सांगायला पाहिजे, कारण आम्हाला लोक विचारतात. तिथं आमचा मित्र तिथं नगरसेवक लोक आमच्या ऑफिसला येऊन विचारतात, चांगलं धुमधडाक्यात काम चालू झालं होतं, का बंद पडलं ते काम? मग त्यांना काय उत्तर द्यायचे आम्ही? तर त्याच्यासाठी तुम्हाला लेखी अर्ज दिलेला आहे. 8 दिवसाचा तुम्हाला आम्ही अल्टिमेटम देतो या उम्मत फाउंडेशनतर्फे. 8 दिवसात कधी काम सुरू झालं नाही तर नगरपालिकेत तुमच्या दारासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही उम्मत फाउंडेशनतर्फे करू, एवढंच सांगतो.
आज आपण संगमनेर नगरपालिकेमध्ये एक निवेदन दिलं, ते निवेदन कशा संदर्भात दिलं आणि काय अशी आक्रमक भूमिका घेण्याचं काय कारण होतं आपलं?
साधारण 3-4 महिन्यापूर्वी यंग नॅशनल प्लेग्राऊंडचं काम नगरपालिकेमार्फत सुरू झालं होतं. त्यासाठी निधी पण आमचेच युवा आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या निधीतून प्रयत्नातून ते काम सुरू झालं होतं. चांगलं कार्यक्रम उद्घाटनाचं घेऊन आम्ही स्थानिक नागरिक, खूप खेळाडू खूप उत्स्फूर्तपणे ते काम सुरू झालं. पण 8-10 दिवसात ते काम अचानक बंद पडलं. कारण जेव्हा आमचे मित्र नगरसेवक वसीमभाई यांनी सीओ साहेबांना फोन केला, विचारणा केली का काम बंद पडलं, तर ते म्हटले की आम्ही काहीतरी तिथं खेळाडूंनी आम्ही सूचना सुचवल्या होत्या, काही बदल सुचवले होते कामासंदर्भात, किरकोळ बदल होते की ते बदल इतके पण नव्हते की काम बंद पडेल आणि परत रिवाईज करणे किंवा नवीन एस्टिमेट करणे असला काही प्रकार पण नव्हता. पण तरी सीओ साहेब म्हटले की नवीन एस्टिमेट करावं लागेल, आम्ही लवकरात लवकर 10-15 दिवसात ते काम पूर्ण पूर्व सुरू करू, म्हणून आम्ही शांत बसलो होतो. पण ते आज काय 3.5-4 महिने झाले ते काम काही सुरू झालं नाही. आणि बाकी जे काय आमचे विरोधक असतील, काही सामाजिक कार्यकर्ते स्वतःला म्हणून घेणारे सामाजिक कार्यकर्ते असतील, ते म्हणे आम्ही बंद पाडलं वगैरे वगैरे. म्हटलं जाऊ दे, राजकारण असतं, थोडंसं कट श्रेयाचं राजकारण असतं. वसीमभाई म्हटले जाऊ दे, काम चालू होईल ना, चांगल्या कामात आपल्याला अडथळे टाकायचे नाही, म्हणून आम्ही शांत बसलो होतो. पण नगरपालिका प्रशासन अगदी 4 महिन्यापासून ढिम्म आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना इशारा दिला की 8 दिवसात कधी ते काम सुरू झालं नाही तर 8 दिवसानंतर उम्मत फाउंडेशन आणि वॉर्ड क्रमांक 14 मधील तमाम नागरिक आणि खेळाडू सगळे युवक इथं ठिय्या आंदोलनाला, बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसू. कधी काम सुरू झालं नाही तर 8 दिवसात त्यांना अल्टिमेटम आम्ही आता निवेदनाद्वारे मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे.
काय त्यांनी आता शेवटी तुम्हाला आश्वासन काय दिलं?
ते बोलले आता त्यांचे काय इंजिनियर अधिकारी वगैरे त्यांची मीटिंग वगैरे घेऊन आम्ही ते लवकरात लवकर काहीतरी तांत्रिक अडचणी ते सांगतायत, पूर्वीपासून तेच सांगतायत ते. तर आता निवेदन दिले, बघूया ते काय करतायत. आता 8 दिवसानंतर आम्ही आंदोलनाला बसू इथे, ते तर फिक्स आहे.
सर, तुम्ही देखील नगरसेवक आहात, माजी नगरसेवक आहेत, तुम्ही पण या निवेदनाला आलेले आहेत. काय नेमकं नगरसेवक असताना तुम्हाला नगरपालिकेच्या सर्व बाबी माहीत असताना या सर्व गोष्टी कराव्या लागल्या आणि आज आले, काय नेमकं याच्यातून तुम्हाला साध्य झालं?
यंग नॅशनल ग्राउंडचा सत्यजित तांबे यांच्या पाठपुराव्याने सर्व संगमनेर तालुक्याला माहीत आहे, 1 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. मग ते काम उद्घाटन केलं सत्यजित तांबे यांच्या हाताने. काम एकदम जोराशोरात चालू झालं. सर्व खेळाडू, सर्व नागरिक तिथे उपस्थित होते उद्घाटनाच्या वेळी. परत असं 8 दिवसानंतर आम्हाला कळलं की ते काम डायरेक्ट बंद केलं नगरपालिकाने. तर नगरपालिका कोणत्या सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावरून बंद करते मग काय, त्याचा प्रश्न आम्ही आज विचारण्यात आलेला आहे. नगरपालिकेत आलो होतं तर CO साहेब आम्हाला यांनी CO साहेबांनी आम्ही सांगितलं का 8 दिवसात कधी हा काम चालू झाला नाही तर आम्ही आंदोलन करू. तर CO साहेबांचा बोलणं रिवाजला टाकलं, रिवाजला टाकलं तरी काम करता येतो, काम थांबवता येत नाही. रिवाजला टाकलं तरी काम थांबू नाही शकतात. कधी 8 दिवसात एक नॅशनल ग्राउंडचं काम चालू नाही झालं तर आम्ही मोठ्या संख्येने इथे डायरेक्ट CO साहेबांच्या कॅबिन समोर आंदोलन करू, असा आम्ही CO साहेबांना इशारा देण्यात आला आहे.